हातापायांना भेगा पडतात बघा, काहींना उन्हाळ्यातही भेगा पडतात हातापायांना, जळवात, त्याला काय म्हणतात जळवात. हे जळवात बरे करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय सोपा आणि घरगुती उपाय सांगतोय. काय करायचं तर बघा, थंडीच्या दिवसात तर भेगा पडतातच, परंतु काही ना उन्हाळ्यातही सवय ही भेगा पडण्याची सवय लागते, पावसाळ्यातही भेगा असतात, हातांना पण भेगा असतात, चिरा असतात, हात काळे पडतात, होटांना पण कधी कधी भेगा पडतात. तर ह्या हातापायांच्या भेगांवर म्हणजे जळवातावर जबरदस्त तुम्हाला एक घरगुती उपाय सांगतो, आयुर्वेदिक उपाय सांगतो. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही, कुठलाही दुष्परिणाम नाही, फक्त आपल्याला करायचं आहे. ते तुम्हाला औषध घरीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये असेल किंवा नसेल तर तुम्हाला मी सांगेल कुठून घ्यायचं. काय औषध काय आहे? औषध म्हणजे ते म्हणजे एरंडेल तेल, कॅस्टर ऑइल. बघा, आपल्या हातापायांना भेगा पडल्यानंतर काहींना रक्त येतं, खूप त्रास होतो, तर दुखतात. काही उपाय केले, बाजारातून क्रीम आणल्या तरी ते क्रॅक क्रीम वगैरे लावून ते बरं होत नाही. मग पहिले मी तुम्हाला सांगतो, साबण लावायचा बंद करायचा. हे तेल लावायचं कसं, हे एरंडेल तेलचा यूज कसा करायचा हातापायांच्या भेगांवर, ओठांच्या भेगांवर. तर काय करायचं, पहिले पाय स्वच्छ धुवायचे. कशाने? बेसन पिठाने धुवायचे किंवा मुलतानी मातीने धुवायचे. साबण लावायचा नाही. साबण लावल्यानंतर ते आणखी साबण चरतो, कास्टिक सोडा त्वचेत चरतो आणि ती भेग आणखीन मोठी होते आणि बरे होण्याऐवजी ते आणखीन वाढतं. त्यामुळं अजिबात साबणाने धुवायचं नाही, बेसन पिठाने धुवायचं आणि रात्रीचं हे एरंड तेल गरम करून त्या ठिकाणी भेगांवर लावायचं. हातापायांच्या भेगांना चोळायचं. हातांना भेगा असेल तर अशा प्रकारे चोळायचं, जिरवायचं. होटांवर भेगा असेल तर होटांना लावायचं. होट गुलाबी होतात काही दिवसांनी. होटावर भेगा जाऊन होट गुलाबी, होटांना गुलाबी छटा येते, गुलाबी पण येतं. बघा, एवढं जबरदस्त केस्टर ऑइल आहे होटांसाठी, भेगांसाठी. आणि हातापायांच्या भेगांना जर लावलं तर नेहमी संध्याकाळी लावायचं, स्वच्छ धुवून आणि फडक्याने बांधून टाकायचं, कपड्याने बांधून टाकायचं आणि झोपून जायचं. सकाळी पुन्हा बेसन पिठाने आंघोळीच्या वेळी धुवायचं, साबण लावायचा नाही, साबण बिलकुल लावायचा नाही, साबणाने खराब होतात पाय. म्हणून कधीही बेसन पिठाने पाय धुवायचे. काही दिवस तुम्ही असं तेल लावलं तर तुमच्या हातापायांच्या भेगा नक्कीच मावळतील, जळवात बरे होतील. अशा प्रकारचा सुपर आणि जबरदस्त फॉर्म्युला आहे, आयुर्वेदिक औषध आहे हे कॅस्टर ऑइल. कुठेही आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला मिळेल, बाजारातून मेडिकलमध्ये भेटतं, परंतु ते त्याच्यामध्ये पॅराफिन ऑइल खूप मिक्स असतं. तर जास्तीत जास्त ओरिजिनल घेण्याचा प्रयत्न करा एरंडेल तेल, आणि ते त्या ठिकाणी ते यूज करून तुमच्या हातापायांच्या भेगा पण तुम्ही बऱ्या करू शकता घरच्या घरी. कुठलाही उपाय करायची गरज नाही. हा एवढा उपाय केला तरी बास होईल. आवडला आमचा फॉर्म्युला? जबरदस्त आयुर्वेदिक घरगुती फॉर्म्युला आहे, नक्की करून बघा आणि नक्की तुमच्या हातापायांच्या भेगा बऱ्या करा. तर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो, आणि ह्या Rajvaidya Ayurvedला सबस्क्राईब केलं असेल तर ना अशाच मस्तपैकी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की तुमच्या हातापायांच्या भेगा घालवायला, बरे करायला पण विसरू नका बरं का. हां, <laughs> भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.
धन्यवाद.